नमस्कार. आज आपल्याबरोबर शिंदे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी आपल्यासमोर आहेत. आज जो English medium school Inamdar school यावरून जो विषय सर्वत्र गाजत आहे त्या संदर्भात आपल्याला माहिती देतील.
नमस्कार. इनामदार पब्लिक स्कूल शिपोळे वेसवी तालुका मंडणगड या ठिकाणी जी शाळा सुरू आहे ती शाळा सन दोन हजार सतरा अठरापासून ही शाळा अनधिकृतपणे सुरू होती. याबाबत शिक्षण विभागाकडून वेळोवेळी कारवाई झाली, त्यांना नोटीस देऊन शाळा बंद करण्यात करण्यात आलेला आहे. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये सदर संस्थेने शिपोळी येथील सर्वे नंबर एकोणतीसमध्ये भाडे तत्वाची जागा घेऊन शासनाकडे प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना शासनाकडून मान्यता शिपोळे या ठिकाणी मिळालेली आहे. मात्र दोन हजार एकोणीसपासून आज तागायत साधारणतः आज सात दहा दोन हजार चोवीस अखेरपर्यंत शिपोळ्यामध्ये जी संस्थेने भाडेकराने घेतलेली जी जागा आहे त्या जागेत कुठल्याही प्रकारची इमारत नाही. ती जागा एका जंगलमय ठिकाणी आहे आणि अशा परिस्थितीत ही जी शाळा दोन हजार एकोणीसपासून वेसवी या गावामध्ये घर क्रमांक पाचशे चौऱ्याण्णवमध्ये सदर शाळा सुरू आहे एकोणीसपासून. तर ही जी जागा आहे तर ती जागा संस्थेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी भाडे करार दोन हजार बावीसमध्ये वेसवी या ठिकाणी केला आणि वेसवीला भाडे करार केल्याच्या नंतर तिथं ती शाळा सुरू आहे. आणि ज्या वेळेला ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आमचे केंद्रप्रमुख विस्ताराधिकारी वेळोवेळी ज्या वेळेला भेटीला गेले त्यावेळेला त्यांनी तिथले जे संस्थेचे जे कॉर्डिनेटर ठेवलेले आहेत एक खाजगी आणि एक मुख्याध्यापक जे आहेत त्यांनी कधीही ही कागदपत्र मान्यतेची त्यांनी मागून देखील त्यांना दिलेली नाही. कारण आमचे केंद्रप्रमुख यांच्याकडे मी वारंवार विचार कर विचारणा केली होती की ही शाळा स्वयंअर्थसहाय्य तत्वाची असल्यामुळे शासनाच्या निकषाप्रमाणे याला एक एकर जागेची गरज आहे, तर वेसवीला एक एकर जागा असू शकत नाही, कारण ज्या घरात सात बारा आपण बघितली, असेसमेंट बघितला तर तो जो आहे तो अतिशय कमी याचा आहे आणि वर्ग खोल्या कुठं दहा बाय बाराच्या, दहा बाय अकराच्या अशा छोट्या वर्ग खोल्या आहेत. मुला मुलींसाठी मुतारी पण नाही, म्हणजे भौतिक सुविधा ज्या आर टी मानके निकषच्या हव्या आहेत त्या देखील त्या ठिकाणी त्यांच्याकडे नाही आहे. मग आणि म्हणून तत्कालीन आमचे जे केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी यांनी वेळ वेळोवेळी सूचना या कार्यालयाला पण दिलेल्या होत्या की ही आपल्याला माहिती देत नाही आणि ही सगळी माहिती जी आहे प्रस्ताव प्रस्तावाची ती संस्था चालक यांच्याकडेच असते, त्याच्यामुळे ती काही मिळू शकली नाही. ज्या वेळेला आपणाकडे मुनीर खान साखर साखरकर यांनी एक पत्र दिलं पंचवीस नऊ दोन हजार चोवीसला की ही शाळा अशा पद्धतीनं चालते आणि याची तुम्ही पडताळणी करा, आणि त्यांनी उपोषणाची नोटीस दिली. त्याच्यावर माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या कार्यालयाला पत्र देऊन या संदर्भातली उपोषणकर्ते आहेत त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या संदर्भातली चौकशी करा असं या कार्यालयाला लेखी पत्र दिल्यावर आम्ही चार तारखेला चार दहा दोन हजार चोवीस रोजी आमच्या पथकासह मी प्रभारी गट शिक्षणाधिकारी म्हणून या ठिकाणी दोन हजार एकवीसपासून काम एकवीसपासून मी काम पाहत आहे. तर या कालावधीत माझ्याकडून तर असा कुठलाही अहवाल त्यांच्याकडे वार्षिक तपासणीचा मान्यतेसाठी किंवा बोर्डाच्या मान्यतेसाठी तो गेलेला नाही आहे. मग ह्या पुढच्या ज्या मान्यता वगैरे काही जे झालेल्या आहेत त्या देखील मान्यता कशा झाल्या, काय झाल्या, तर हा एक आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि निश्चितच त्या संदर्भातली आम्ही देखील वरिष्ठ कार्यालयाकडे या संदर्भात एक अहवाल दिलेला आहे. मी तो चार दहा दोन हजार चोवीसलाच माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक महोदया यांच्याकडे या संदर्भातली सखोल चौकशी करून आम्ही तो अहवाल पाठवला आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला एकच निष्पन्न झालेलं आहे की इनामदार इंग्लिश मिडियम स्कूल जे आहे शिपोळे आणि वेसवी या नावाने केलेलं आहे, तर मुळात जागा आहे शिपोळेतली आणि शाळा भरते वेसवी, तर वेसवीत जी आहे ती जागा त्यांची नाही आहे. एक गुंठाही जागा संस्थेच्या मालकीची पण नाही आणि भाडेकराची पण नाही. आणि शिपोळ्यात मात्र जागा त्यांची भाडे कराराची तीस वर्षाचा करार जो आहे तो आहे, पण ती जागा आहे जंगलात, मात्र तिथे कुठल्याही प्रकारची इमारत नाही आहे. आणि म्हणून आम्ही याच्यातून एकच निष्पन्न काढलं की शासन निर्णय जो पाच मार्च दोन हजार एकोणीसला झाला आणि त्याच्यामध्ये या शाळेला जी मान्यता दिली तर या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक सहाचा जो आहे यामुळे भंग झालेला आहे. कारण मुद्दा क्रमांक सहामध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे शासनाने, ज्या जागेत तुम्हाला मान्यता दिलेली आहे त्या जागेचं ठिकाण बदलता येणार नाही आणि त्या जागेव्यतिरिक्त अन्य ठिकाणी जर शाळा सुरू केली तर ही मान्यता आपोआपच रद्द करण्यात येईल. अशा प्रकारची शासन निर्णयामध्येच तरतूद असल्यामुळे आम्ही या सगळ्या चौकशीमधून आम्ही हे निष्पन्न केलं आहे की जागा जी आहे यांची याच्यामध्ये शिपोळ्यात आहे आणि शाळा मात्र वेसवीत आहे आणि वेसवी आणि शिपोळे याचं अंतर सर पाच किलोमीटरपेक्षाही जास्त आहे आणि त्यामुळं निश्चितच ग्रामस्थांची शासनाची फसवणूक झालेली आहे आणि त्यामुळे निश्चित या अशा संस्थावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि मला आशा आहे की आमचे वरिष्ठ कार्यालय याची गांभीर्याने दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करतील अशी या कार्यालयाची धारणा आहे. धन्यवाद. Thank you.
आत्ता त्या शाळेत जे मुलं जात आहेत तर त्यांचं भवितव्य काय, तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, निश्चितच ती जी मुलं आहेत ती नजीक इंग्लिश मिडियमच्या शाळा मान्यताप्राप्त आहे शाळा आहेत त्या ठिकाणी.